नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण rajmachaval बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट. तर इथे rajma मी तीन तासासाठी भिजत घातला होता. लवकर rajma भिजण्यासाठी थोडंसं पाणी गरम करायचं आणि rajma भिजत घालायचा त्या गरम पाण्यामध्ये, म्हणजे तुमचा rajma पटकन भिजला जाईल, जास्त वेळ लागत नाही. तर मी इथे rajma मस्त भिजत भिजून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्यात दोन वेळेस धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला rajma छान कुकरला लावून घ्यायचा आहे. तर इथे कुकर घेतलेला आहे मी, कुकरमध्ये rajma टाकलेला आहे आणि जितकं आपल्याला शिजायला ह्या rajmaला पाणी लागेल तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे एक ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मी टोमॅटोची प्युरी बनवणार आहे. टोमॅटो तर शिजवावा लागतोच, म्हणून इथे rajma मस्त आपण शिजवणार आहोत. तर टोमॅटो पण छान शिजला जाईल म्हणून टोमॅटो टाकते, दालचिनी टाकते, तमालपत्र टाकते आणि तीन लवंग आणि तीन मिरे टाकतीये, म्हणजे त्याने छान सुवास येतो. आपल्याला नंतर काढायचा आहे, पण आत्ता आपल्याला आतमध्ये टाकून छान असं कुकरला दोन शिट्ट्या काढायच्या आहे. जास्त शिट्ट्या काढू नका, म्हणजे रा-, rajma आपला जास्त शिजला जाईल. फक्त दोन शिट्ट्या काढा आणि मस्त वाफू द्या त्याला. तर मी कुकर लावलेला आहे. आता आपण, अ, राईस करून घेऊयात. इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जितके राईस बनवायचे आहे त्याच्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर मी इथे दीड वाटी तांदूळ घेतले आहेत, बासमती तांदूळ आहेत हे. आणि आता इथे मी कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिऱ्याला छान तडतडू द्यायचे आहे. त्याच्यानंतर मी मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा मोहरी पण टाका, खूप छान आपला कलर पण येतो आणि दिसायला आपला राईस खूप छान दिसतो. तर मोहरी टाकली आहे आणि कढीपत्ता, मस्त फ्रेश कढीपत्ता मी आणला आहे, तर कढीपत्ता पण टाकलेला आहे. छान तडतडू द्यायचा तेलामध्ये कढीपत्ता. त्याच्यानंतर मी कांदा, एक कांदा अशा प्रकारे कापून घेतला आहे, तो टाकला आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये कापू शकता. कांदा आपल्याला टाकून मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान असं याचा कलर पिंकिश येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर मस्त मी कांदा पण परतून घेतलेला आहे, पाहू शकताय याचा कलर आता थोडा थोडा चेंज होतोय. आता कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे, मस्त कांद्याचा कलर आलेला आहे. त्याच्यात आपण, अ, जे राईस काढून ठेवला होता मी बासमती राईस, त्याला मी, अ, भिजत घातला होता पंधरा ते वीस मिनिट. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, धुवून घ्या दोन ते तीन वेळेस, त्याचं जे पावडर आहे तांदळाचं ते निघून जाईल. तर मी दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेला आहे आणि पंधरा मिनिट भिजत घातला आहे. आणि त्याच्यात आपल्याला आता तो तांदूळ टाकून घ्यायचा आहे आणि तांदूळ तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कढईमध्ये, अ, शिजायला थोडं क-, जास्त पाणी लागतं, अ, राईस शिजायला, पण आपल्याला राईस मोकळा मोकळा करायचा आहे, जास्त पाणी वगैरे टाकून त्याला हे करायचं नाही आहे. तर थोडंसंच पाणी टाका, म्हणजे तांदळाच्या आपला बोटाचा इंच असतो ना तितका एक इंच असं पाणी टाकून घ्या.
त्या पाण्यामध्ये आपला तांदूळ मस्त सुट सुट्टीत शिजून रेडी होतो. तर आता मी इथे एवढं पाणी टाकलेलं आहे बोटाच्या इंच इतकं. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी एक चमचा मीठ टाकत आहे इथे. आपल्याला आता हलवून छान असं भाताला शिजवून घ्यायचं आहे. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आतमध्ये. तर अशा प्रकारे मी छान मिक्स केलेला आहे. आता इकडे पण छान दोन शिट्ट्या येऊन कुकर थंड झालेला आहे. आता टोमॅटो जे मध्ये आपण सुके सुट्टे मसाले टाकले होते ते काढून घ्यायचे आहेत. तुम्ही दालचिनी, तमालपत्र वगैरे सगळं बाहेर काढा आणि त्याचा सुवास आतमध्ये आहे, तुम्ही बाहेर काढलं तरी चालेल. मी सगळं आता बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे खाताना जे आपण rajma खातो तेव्हा तोंडामध्ये येऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि याच्यातलं पाणी पण काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता पाहू शकता rajma मस्त शिजला गेलेला आहे. आता इथे आपण मसाला करून घेऊयात. तर मसाला वगैरे जास्त करायची काहीच गरज नाही. तर इथे आपण जो टोमॅटो शिजवून घेतला होता rajmaमध्ये, तोच टोमॅटो आपल्याला त्याची साल अगोदरच निघून गेली आहे, तर तो टाकून घ्यायचा आहे. एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत काही, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची आपल्याला टाकायची आहे. आता आपल्याला मस्त हा मसाला फिरवून घ्यायचा आहे. थोडं नंतर पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. टोमॅटोमध्ये जेवढं पाणी आहे त्याच्यामध्ये छान मसाला मस्त रेडी होतो. तर आता दुसरी कढई ठेवली आहे मी, तर त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान कडल्यानंतर आपल्याला मी एक चमचा मोहरी टाकली आहे आणि इथे कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आणि मोहरी दोन्ही पण छान असे तडतडले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता आपण जे वाटण करून ठेवलं होतं साईडला ते टाकायचं आहे आणि वाटण छान तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर आपण टोमॅटो शिजवून घेतला आहे, पण कांदा आपण तसाच लावला होता मिक्सरला, म्हणून थोडं जास्त वेळ आपल्याला जे आहे मिश्रण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतला तर इतका वेळ याला परतत बसायची गरज नाही, झटपट होतं. पण ते लेंदी प्रोसेस आहे. अगोदर कांदा टोमॅटो करून परतून घ्या तेलामध्ये, नंतर थंड करा, मिक्सरला लावा. त्याच्यापेक्षा ना ही झटपट अशी प्रोसेस होते. इथेच दोन तीन मिनटं थोडंसं परतल्यानंतर छान होऊन जातं. तर मस्त आपलं जे मसाला छान परतला गेलेला आहे. आता आपण कोरडे मसाले टाकून घेऊयात. एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अथर्व मसाला, गोडा मसाला आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आपल्याला. तुमच्याकडे दुसरा कोणता काळा वगैरे रस्सा मसाला असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. तर आपल्याला आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे पण मसाले छान आपले शिजले पाहिजेत तेलामध्ये.
आता हे पण छान परतून झाले आहेत मसाले. आता थोडंसं पाणी टाकूया आपण. जे मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला फिरवला होता त्याच मिक्सरच्या भांड्याला थोडा थोडा मसाला चिटकून राहिलेला आहे, त्याच्यातच आपल्याला पाणी घालून थोडंसं हलवून याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे काहीच वाया जाणार नाही. आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हे पाणी. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही टोमॅटो दोन घेऊ शकता एकाच्या जागी आणि एक कांद्याच्या जागी दोन कांदे घेऊन तुम्ही जास्त भाजीही बनवू शकता. तर आता मी याच्यामध्ये rajma टाकलेला आहे, मस्त शिजलेला आहे. या भाजीला काहीच वेळ लागत नाही, कारण अगोदरच आपण rajma शिजवून ठेवला होता, म्हणून एक ते दोन थोडीशी उकळी येऊ द्यायची आपल्याला आणि आपली भाजी रेडी आहे. तर इतकी ग्रेव्हीसाठी मी अजून पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर एक चमचा मी मीठ टाकलेला आहे. आपल्याला एक चमचा मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला उकळी येऊ द्यायची आहे. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. भाज आपली rajma रेडी झालेला आहे आणि खूप छान कलर आलेला आहे. मी आता सर्व करते. तुम्ही इथे कोथिंबीर टाकली तरीही चालेल, तर मी इथे कोथिंबीर टाकणार आहे ताटामध्ये सर्व करताना. तुम्ही भाजीमध्ये rajmaमध्ये टाकलं तरीही चालेल. तर आता आपल्याला इथे rajma मस्त सर्व करायचा आहे. तर आपला राईस पण किती छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम असं सुटा सुटा झालेला आहे. तो आहे मी एका साईडला टाकून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर याला मस्त मी सर्व करणार आहे. तुम्ही वाटीत पण सर्व करू शकता. अशा प्रकारे सर्व केल्यानंतर थोडं अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि मुलांनाही आवडतं. तर एका साईडने मी rajma टाकून घेणार आहे. तर मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि मस्त तर्री आलेली आहे rajmaवर आणि खूप छान सुवास येतोय. मस्त rajma मी सर्व केलेला आहे. आता मी कांदे थोडेसे कांद्याला मीठ आणि लाल तिखट लावून गोल आकारात कापून घेतले होते अशा प्रकारे, ते पण ठेवलेले आहेत. आणि एक मिरची आहे, तिखटवाली मिरची आहे आणि मस्त कोथिंबीर. तर अशा प्रकारे कोथिंबीर ठेवणार आहे मी. मस्त आपलं ताट रेडी झालेलं आहे rajma चावलचं. नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा, झटपट रेसिपी होते. तुम्हाला जर लवकर भूक लागली असेल आणि काहीतरी खावंसं वाटत असेल तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि खायला इतकी टेस्टी लागते, तर नक्की बनवा. खूप छान आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला आणि सर्व पण खूप छान झालेला आहे, केलेला आहे मी. तर माझा व्हिडिओ पाक बघितल्याबद्दल, लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, असंच प्रेम देत राहा. भेटूयात नव्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.